नांदेड शहरातील डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांच्या श्री नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा चौथावा वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. 4 वर्ष अलौकिक सेवेनंतर नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे पाचव्या वर्षात पदार्पण होत आहे. त्यातच आज रोजी मराठवाड्यातील एका सर्वोत्कृष्ट फिजिओथेरपी सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. डॉक्टर शुभांगी पाटील या नामांकित फिजिओथेरपिस्टच्या मार्गदर्शनाखाली हे सेंटर नारायण हॉस्पिटलच्या अंतर्गत कार्यरत झाले आहे. हॉस्पिटलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त व फिजिओथेरपी आणि रिहॅबिलिटेशन सेंटरच्या उद्घाटनप्रसंगी अनेक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उपस्थितांनी डॉक्टर व्यंकटेश काब्दे यांना तसेच येथील डॉक्टरच्या टीमला शुभेच्छा दिल्या.
हे अत्यंत आनंदाचा दिवस आहे. 47 वर्षापासून वैद्यकीय सेवा मी अमेरिकेतून आल्यानंतर करीत आहे आणि सुरुवातीला या ठिकाणी अनेक नवीन गोष्टी मी पहिल्यांदा नांदेडमध्ये सुरू केल्या. म्हणजे जसं की या ठिकाणी एक एको मशीन आहे किंवा कम्प्युटराइज लंग फंक्शन टेस्टिंग आहे, तर हे वरचेवर वाढत गेलेलं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही पहिला मी इथं आलो तेव्हा छोटं हॉस्पिटल होतं, मग त्याच्यानंतर आस्था हॉस्पिटल झालं. मग त्याच्यानंतर जे आहे आता या ठिकाणी माझा मुलगा आणि आमची सूनबाई अदिती, तर या सर्वांनी एका सगळ्या ग्रुपच्या सहकार्यानं एक मोठं सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल तयार केलेलं आहे. आणि हे नारायण सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे एक मराठवाड्यातलं अत्यंत नामवंत असं म्हणायला काही हरकत नाही आणि परिपूर्ण सर्व दृष्टीनं, म्हणजे या ठिकाणी सुपर स्पेशालिस्ट मग ते हृदयविकाराचे असोत किंवा पोटविकाराचे असोत किंवा मेंदूच्या विकाराचे असो, असे हे सर्व सुपर स्पेशालिस्ट या ठिकाणी आहेत. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या सुविधा या ठिकाणी आहेत. अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारच्या सोयी लॅबोरेटरीमध्ये या ठिकाणी केल्या जातात. अत्यंत चांगल्या अशा मशीन्स आहेत. तर हे सर्व जे आहे नांदेडकरता, माझ्या स्वतःकरता तर अभिमानाची बाब आहे, पण नांदेडच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये हे फार म्हणजे चांगलं पाऊल या ठिकाणी पडलेलं आहे आणि सर्व या ठिकाणी खेड्यातली जनतासुद्धा त्याचा आनंद घेत असते. आणि महत्त्वाचं हे आहे की काम करणारे हे सर्व सुपर स्पेशालिस्ट हे अत्यंत पारदर्शकपणानं, अत्यंत प्रामाणिकपणानं, ध्येयवादानं या ठिकाणी वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतात. जो एका म्हणजे खाजगी रुग्णालय जरी असलं तर त्याला जे आहे जिथं सरकारी योजनेचा कसा लाभ होईल तिथं स्वतः जाऊन त्या ठिकाणी मदत करतात आणि इथं सुद्धा गरिबांना जी जी काही सवलत देण्याची शक्यता असेल ते सुद्धा ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात. आता इथं नारायण फाउंडेशन म्हणून एक गरीब लोकांकरता, सर्व समाजाकरता उपयुक्त होणारा असं एक ट्रस्ट लवकरच या ठिकाणी निर्माण होणार आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी जे आहे फिजिओथेरपी सेंटर, शुभ नारायण फिजिओथेरपी सेंटर, नारायण हॉस्पिटलचं ते एक्सटेन्शन, या फिजिओथेरपी सेंटरमध्ये डॉक्टर शुभांगी पाटील यांनी आपल्या केवळ मराठवाड्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या जी उपकरणं कुठेही नाहीत अशी अनेक उपकरणं जर्मनी, मुंबई इतर ठिकाणावरून त्यांनी आणलेली आहेत, परदेशातून आणलेली आहेत. आणि ही उपकरणं अत्यंत म्हणजे ज्यांना ज्याची नावंसुद्धा लोकांना माहीत नाहीत, परंतु जे रुग्णांना, सर्व प्रकारच्या रुग्णांना, मग हाडाचे रुग्ण असो, हृदयाचे रुग्ण असोत, बर्न झालेले रुग्ण असोत, सर्व रुग्णांना या ठिकाणी अत्यंत माफक दरात चांगल्या प्रकारची सेवा देऊ शकतात. अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारचं मोस्ट म्हणजे म्हणजे ॲडव्हान्स्ड अशा प्रकारचं फिजिओथेरपी सेंटर या ठिकाणी शुभ नारायण सेंटरच्या रूपानं निर्माण झालेलं आहे आणि याचा सर्व जनतेला लाभ होईल अशी मला पूर्ण खात्री आहे. या ठिकाणी आम्ही भाग्यवान आहोत की या शहरातले सगळ्यात मोठे मान्यवर जे पोलीस विशेष महानिरीक्षक महावरकर या ठिकाणी उपस्थित होते, जिल्हाधिकारी राऊत साहेब उपस्थित होते आणि महानगरपालिकेचे आयुक्त वेळात वेळ काढून हे सर्व तीन मोठे अधिकारी या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय संशोधन आणि शिक्षण संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर दिलीप म्हैसेकर हे या ठिकाणी मुद्दाम मुंबईवरून या कार्यक्रमासाठी आले. तसेच डीन मेडिकल कॉलेज सोलापूरचे डीन डॉक्टर देशमुख हे या ठिकाणी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले आणि इतर शहरातील अनेक मान्यवर डॉक्टर, जसे उदाहरणार्थ डॉक्टर राठी आहेत, डॉक्टर ऋतुराज जाधव आहेत, माजी आमदार DR Deshmukh आहेत, अशी मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. त्याचा मला खूप अभिमान वाटतो, आनंद वाटतो. सर्वांप्रती मी ऋण व्यक्त करतो. मला अनेक जण हा प्रश्न विचारतात. माझं रहस्य फार सोपं आणि सरळ सोपं आहे आणि ते म्हणजे सतत काम करीत राहा. तुमचं वय कमी होतं, काम करताना कसल्याही प्रकारची काळजी बाळगू नका. काम करीत राहा, काम करीत राहा, काम करीत राहा. एवढंच या ठिकाणी माझ्या म्हणजे या दीर्घायुष्याचं रहस्य आहे असं मी आपल्याला सांगतो.